नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवणार आहे आज बेबीकॉर्नपासून रेसिपी. तर बेबीकॉर्नपासून रेसिपी मी एकदा अशीच बाहेर आम्ही गेलेलो हॉस असंच रेस्टॉरंटमध्ये आणि तिकडे हे बेबीकॉर्न खाल्लेले मी. तर एवढे मला आवडले तिकडे ते बेबीकॉर्न, तर मी तिथे बरंच काही म्हणजे विचारलं आणि बरंच काही त्याच्यातली माहिती काढली, कसं बनवायचं काय बनवायचं सगळं काही माहिती काढली आणि ती बनवून मी आता बऱ्याच वेळा घरात पण बनवलेली आहे आणि आता तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर पहा तुम्ही, तर इथे बेबीकॉर्न घेतलेले आहे मी आणि पाणी उकळून घेतलेले आहे, एकदम क असं खळ कळकळून उकळू आलेली आहे त्याला आणि छान असं उकळून घेऊन ह्याला जरासं डुबवून ठेवायचं त्याच्यात, एक मिनिटभर ठेवायचं, एक दोन मिनिट असं ठेवून द्यायचं, जरा थंड होतपर्यंत पाणी एवढं ठेवून द्यायचं. याच्यावर जरा झाकण ठेवते मी, ठेवून द्यायचं एवढंच, म्हणजे असं जवळजवळ दहा वीस टक्के तरी शिजलं पाहिजे त्याच्यामध्ये असं. तर हे पहा, वीस टक्के तरी शिजलं असणार आहे तेवढ्यात त्या पाणी उकळत्या पाण्यात थंड झालेली आहे आता. आता हे का काढायचं बाजूला आणि हे याच्यात टाकते, ह्या मोठ्या भांड्यात टाकते आता सगळं काढून. हे माझे दोनशे ग्राम आहेत. तर इथे मी घेतलेले आहे बेसन, बेसन नाही तांदळाचं पीठ, सॉरी तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे ह्याच्यात. त्याला ब्राइंडिंग करायचे आपल्याला. आणि हे इथे कॉर्नफ्लॉवर दोन चमचे टाकते. जे कॉर्नफ्लॉवरनी कसं क कुरकुरीतपणा पण येतो आणि तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीतपणा येतो. आणि हे पहा, आता एक चमचा भरून मी लाल तिखट टाकलेलं, हळद टाकलेली आहे आणि जिरं धना पावडर टाकले एक चमचा, मीठ टाकायचे चवीनुसार. आणि ह्याला सर्व त्या ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं, पूर्ण असं कोटिंग झालं पाहिजे सर्व. असं छान कोटिंग झालं का मग तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं. आता हे बाजूला काढून घ्यायचे मला कोटिंगवालं, सर्व कोटिंग झालेले आहे त्याला छान. आता हे उरलेलं आहे ना, याच्यात मी टाकते लसूण, लसणाची पेज आहे ती टाकली, पाणी टाकायचे जरा आणि मिक्स करायचे हे छान असं पीठ हे मिक्स करून घ्यायचं. तेवढाच मसाला पुरे झाला आपल्याला, सर्व होत उरलेला आहे ना ते पीठ तेच पुरे झाले आपल्याला. तर आता मी त्याच्यात पाणी अजून थोडंसं टाकणार आहे. हे बघा, पातळ जरासं करणार आहे त्याला. या पद्धतीने.
हे झालेलं आहे आपलं आता. तर ह्याच्यात मला टाकायचे ते कॉर्न, त्याला वरून त्या पिठाने कोटिंग करायचं. परत वरती कढई ठेवलेली आहे, ह्या ह्याला लोखंडाचीच कढई वापरायची. हे करायचे ना आपल्याला, त्याला चव छान येते त्याच्यामुळं. तर हे तेल घेतलेलं आहे आणि सोडून दिलेलं आहे तेलात. पूर्ण अख्खेवाले बेबीकॉर्न तेलात सोडून द्यायचं आणि ह्याला छान गोल्डन कलर आपला कुरकुरीतपणा आला पाहिजे अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं. अगदी सोपी आहे आणि खरंच खूप छान लागती, खूप टेस्टी लागते. पहिले वाटलं होतं आहे का नाही चांगलं काय माहिती, घ्यावं का नाही प्रश्न पडला होता. रेस्टॉरंटला गेलो होतो आम्ही तेव्हा, कसं आहे काय माहिती, तर ते मला तिथेच आवडलं ते. तर मग त्याच्यामुळे मी घरी बऱ्याच वेळा केलेले आहे आणि आता तुमच्याबरोबर शेअर करते. फार सुंदर लागतं आहे, अगदी सोप्या पद्धतीत आहे. छान असं कुरकुरीत होऊन द्यायचं, नंतर मग काढते आता. हे बघा, छान रंग पण बदली झालेला आहे त्याचा आणि जरा पण सुटलं नाही. पहा, पीठ कुठेही सुटलं नाही, असंच्या असं आहे. अगदी छान कुरकुरीत होत चाललेलं आहे ते. तर झालेलंच आहे हे, तर मी काढून घेते. हे बघा, कुरकुरीत आहे, एकदम मस्त झाले. आणि उरलेलं परत टाकते दुसरं. तर हे पूर्ण मी झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर हे पूर्ण जा होतं तिकडं तोपर्यंत आपलं. तर ह्याच्यासाठी फोडणीसाठी काय काय लागणार आहे बा, माझ्याकडं कांद्याची पात होती थोडीशी, जे माझ्याकडे मी आता असंच कुंडीत लावले होते कांदे, ते तर कांद्याची पात आलेली आहे त्याला, तर तीच घेतलेली आहे. एक मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची. हे बघा, एक मिरची पुरेशी आहे का की आपण तिखट टाकलेलं आहे आणि अजून पण टाकणार आहे. आणि कोथिंबीर.
तर हे झालेलं आहे आपलं, ते पण झालं असेल वरती, पाहते आता वरती आणि काढून घेते. हे बघा काढून झालेलं आहे आपलं. आता ह्याला मी कापणार आहे. हे बघा असं कापायचं, संपूर्ण कापून घेते मग मस्त असं. रंग कुरकुरीतपणा आहे भरपूर त्याच्यात, रंगही छान आलेला आहे. हे झाले बघा आता. तर हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते, एवढंच कापून दाखवते. हे बघा हे पूर्ण झालं. आता मी प्लेटमध्ये भरून ठेवते हे. आता तीच कढई घ्यायची लोखंडी, त्यातलं तेल मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं तेल ठेवलेलं आहे, दोन चमचे पण नसेल. आणि इथे टाकलेलं आहे लसणाची पेस्ट. जास्त लसूण लागतो ह्याला, चांगली लसणाची दहा बारा पाकळ्या होत्या त्या घेतलेल्या आहे. आणि एक मिरची टाकलेली आहे आता. ही कोथिंबीर दिली टाकून त्याच्यात. आणि ह्याला लोखंडी याच्यात फास ह्याच्यात गरम करायचे आपल्याला, स्लोमध्ये करायचं नाही, फास ह्याच्यातच करायचं गरम. तर ह्याच्यात टाकले शेजवान चटणी, दोन चमचे टाकलेले आहेत छोटासा. ते तिखट तुमच्या याच्यावर करायचं. आणि इथे लाल तिखट पावडर टाका, म्हणजे चिली म्हणतात ना, चिली सॉस तो आहे. आणि मी आता टमाटर सॉस पण घेणार आहे. हे बघा या किसानचा आहे ना टमाटर सॉस, काढ वाटीत घेते आता काढून. हे पहा छान चव येते त्या टमाटरनी. आणि हे सोडून द्यायचं त्याच्यात. आणि मस्त गॅस फास्ट करून बहा उलटं पालटं करायचं, त्याला मसाला लागला पाहिजे सर्व त्याला.
पहा आता छान हलवत राहायचं सारखं. गरम ह्याच्यावर फास्ट करून हलवायचं, स्लोमध्ये हलवायचं नाही. वरून कांद्याची पात टाकली वरून आणि त्याच्यावर कोथिंबीर बी टाकायची. आता मी झालेलं आहे आपलं, त्याला वेळ नाही लागत व्हायला, कारण की आपले सगळं शिजलेलं आहे. आणि हे आता काढून घेते. मैत्रिणींनो, एवढा चांगला लागतो या नाश्ता ना, विचारू नका तुम्ही. अगदी कुठेही भेटते तुम्हाला बेबीकॉर्न, घेऊन या घरी बनवा. खरंच जबरदस्त आहे, खरंच टेस्ट आहे त्याला जबरदस्त. तर हा तुम्ही नक्कीच बनवून पहा खरंच. आणि साध्या सोप्या पद्धतीत आहे, काहीच वेळ लागत नाही. पहा कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली का? हा बेबीकॉर्न फ्राय आहे, chilli garlic baby corn fry म्हणतात याला. म्हणजे ह हॉस्टेलमध्ये असंच म्हणतात, रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर हॉटेलमध्ये गेल्यावर असंच बोलतात, chilli garlic baby corn fry. तर अशा पद्धतीचं आहे, खूप टेस्ट आणि खूप छान लागतं. लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी ही डिश आहे, खूप मस्त लागते. तर पहा तुम्ही एकदा घ्या, बनवून पहा एकदा, खूप टेस्ट. आणि ही माझे कसे वाटले ते नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट द्या. तुम्हाला सांगायला नको आता. आणि आता मैत्रिणींना मसाले, बऱ्याच मैत्रिणींनी मला सांगायच्या का ताई तुम्ही कुठले मसाले वापरता आम्हाला सांगा ना, आम्हाला द्या ना. तर मी ह्या मसाल्याचं स्टॉक केलेला आहे आता. तर तुम्हाला मला घ्यायचं असला कोणाला तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही वरती बघा की स्क्रीनवर नंबर, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला घरपोच फ्री डिलिव्हरी मसाले भेटणार आहे.